आणि महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीचे शिवीगाळ झाली या गोष्टीचा मी सर्वात प्रथम एक कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी निषेध करतो. लोकशाहीला हे अभिप्रेत नाही आहे. आज आपण कुठल्या तरी एक योग्य पदावर असताना आपल्याला जबाबदारीचं भान असणं हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु ज्यांनी काल शिवीगाळ केली त्यांचा इतिहास त्याच पद्धतीचा आहे. मुजोरपणा हा त्यांच्या कायमच रक्तारक्तात आहे. त्यांच्याकडनं चांगली अपेक्षा करणं हे सोयीचं नाही आहे. आणि काल जो विषय होता हा त्या श्रेयाच्या लढाईचा होता. आपल्या कुठल्या तरी नेत्याचं नाव त्या ठिकाणी नाही. त्यामुळे जर अधिकाऱ्यांना अशा पद्धतीची वर्तणूक ही कोणी करत असेल तर हे निषेधार्ह आहे. ज्यांनी कायदा सुव्यवस्था सांभाळला पाहिजे, ज्यांनी लोकशाहीचं मूल्य जपलं पाहिजे, ते लोकशाही सक्षम करण्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे तेच लोकशाहीला मारक असणारं काम करतात. त्या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि आज गेली 20 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून आम्हीसुद्धा काम करत असताना चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्याशीसुद्धा आम्ही आवोजावो बोलतो. लोकशाहीमध्ये जर कर्मचारी चुकत असेल, कोणी चुकत असेल तर त्याला शिक्षा देण्याची एक कार्यपद्धती आहे. जर समजा आपण महानगरपालिकेच्या आवारात असेल, तिथला एखादा अधिकारी चुकीचा वागला असेल तर या वरिष्ठाकडनं आपण त्याला दाद मागू शकतो. त्या व्यतिरिक्त जनरल बॉडीमध्ये आपण तो विषय मांडू शकतो, विधानसभेमध्ये विधिमंडळात आपण तो विषय मांडू शकतो आणि लोकशाही प्रकारे आपण त्या जो कुणी चुकला असेल त्याला त्या त्या चुकीची त्या त्या पद्धतीची शिक्षा आपण देण्याची व्यवस्था लोकशाही प्रक्रियेमध्ये आहे. कोणालाही कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही. कोणालाही कोणाच्याही बापाची मालमत्ता आहे का, म्हणजे कोणाच्या बापाची मालमत्ता आहे, कोणाच्याच बापाची मालमत्ता नाही आहे. शासन आहे, सरकार आहे, संपूर्ण जनतेचा हा देश आहे, राज्य आहे किंवा ही महानगरपालिका आहे, ही प्रत्येक नागरिकाची आहे आणि त्याचं आपण त्याचा आदर केला पाहिजे. प्रत्येकाने एकमेकाविषयी आदर केला पाहिजे. अधिकारी असू, कर्मचारी असू, स्थानिक नागरिक असू, हाच फक्त कर्मचाऱ्यांना झालेल्या मुजोरपणाचा आज समाजासमोर आलेला आहे. असाच मुजोरपणा त्या भागात आपल्या मतदारसंघात दादागिरी, गुंडगिरी खूप फोफावलेली आहे. ह्याचं आपल्या निदर्शनास आलं नाही. सर्वसामान्य महिलांनासुद्धा अनधिकृत बांधकामाविषयी त्यांच्या तक्रारी असताना त्यांना ऑफिसमध्ये बोलवून दमदाटी केली जाते. असे अनेक प्रकार घडलेले आहेत. मठामध्ये मागच्या आठवड्यात त्या संदर्भातली बातमीसुद्धा येऊन गेलेली आहे. अशा मुजोर असणाऱ्या व्यक्तींना काय करायचं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्याचा न्याय करेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.